मला अतिशय आनंद आहे की नागपूरची, महाराष्ट्राची दिव्या देशमुख हिने बुद्धिबळाच्या जागतिक अजिंक्यपद स्पर्धेत ही स्पर्धा जिंकलेली आहे आणि ग्रँड मास्टरचा खिताब देखील या ठिकाणी प्राप्त केलेला आहे. खरं म्हणजे किशोरवयीन अशी पहिली खेळाडू आहे की जिने या स्तराच्या चॅम्पियनशिपमध्ये या ठिकाणी भाग घेऊन ती जिंकली आहे. तसं तिने दुसऱ्यांदा याच्यामध्ये भाग घेतला. यापूर्वी देखील तिने भारताकरता अनेक मेडल्स जिंकलेले आहेत. वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये अतिशय उत्तम अशा प्रकारची कामगिरी ही तिने केलेली आहे. जवळपास पस्तीस मेडल्स ही तिने जिंकलेले आहेत, त्यापैकी तेवीस गोल्ड मेडल आहेत. त्यामुळे एक अतिशय होतकरू खेळाडू म्हणून आपण तिच्याकडे पाहू शकतो. अर्थात तिने कोनेरू हम्पी यांना हरवलेलं आहे, त्यांचंही मी अभिनंदन करतो. त्याही अतिशय चांगल्या खेळाडू आहेत. पण नागपूरकरांकरता आणि महाराष्ट्रातील तमाम जनतेकरता एक आपली सुपुत्री ही या ठिकाणी अशा प्रकारे इतक्या कमी वयामध्ये ग्रँड मास्टर हा खिताबही मिळवते आणि जागतिक अजिंक्यपद मिळवते, ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. महाराष्ट्र सरकारच्या वतीनं निश्चितपणे आम्ही त्यांचा सन्मान करू.